शिवाने परत जाळा फेकला आहे, मासे आणले वरती. हे बघा, कापच आहे.
मला एक पण का नाही पडत आहे.
पडणार पडणार. याच्या बाजूला बघा, बघा तू बूट हे नाही घातले, वागली आहे.
लागली तिकडे खडपाशी, इकडे नाही.
हा ठीक आहे, इकडे पण भेटली आता.
काय?
ठीक आहे, एक टाकले ना.
बाहेर आहे रे बघतो.
हा
जाल्यान जामाल असतो.
हा झाडांच्या किती करा.
आता जाम झाला असता. काय वाटलं तोडू. त्या बघलं तर कोरड्या का नाही. हा?
ते मला मिळत नाही.
काय रे होतं?
सटका वाढायची.
हा?
तेवढी सटका वाढायची.
किती शतका पडते का बघू. माझी नक्की पडते ना घेऊन तिकडे. येरांशी तू.
मराठी
कोणा असतं? एका आहेत का ना कोणा असतं? का पण आहे.
इकडेच होती एवढ्यात बघितलं. अरे अरे अरे, आय, माझी चक्री पण गेली.
ते काय
परत पाक. अरे अरे बापरे, एवढी मोठी लाट येईल तेव्हा वर आहे, तेव्हा लागलं. छत्री पण गेली.